प्रत्येक विद्यार्थ्यांनी ध्येय निश्चित करून अभ्यास करणे गरजेचे. वामन पाठक, लातूर. आजच्या युगामध्ये अभ्यासापेक्षा सोशल मीडिया प्रभावी ठरत आहे. प्रत्येक विद्यार्थी पुस्तकापेक्षा सोशल मीडियावर जास्त गुंतून पडत आहे. परंतु विद्यार्थ्यांनी अभ्यासाबरोबरच या सोशल मीडियाचा अभ्यास आणि आपल्या करिअरच्या उपयोगी पडणारी सोशल मीडियावरील माहिती अवगत करण्यासाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे. विद्यार्थ्यांना करिअरच्या अनेक संधी उपलब्ध आहेत. यामध्ये प्रत्येकाने आपले ध्येय निश्चित करून त्या एकाच मार्गाने जाऊन संबंधित मिळणारी सर्व माहिती बारकावे अभ्यासावेत, असे प्रतिपादन मनोकामनाचे संपादक वामन पाठक यांनी केले. ते Amar computer इन्स्टिट्यूटचे विद्यार्थी शासकीय सेवेत रुजू झाल्यामुळे त्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी घेण्यात आलेल्या कार्यक्रमात ते मार्गदर्शन करताना बोलत होते. या कार्यक्रमासाठी सायबर क्राईमचे महेश पत्रिके यांची प्रमुख उपस्थिती होती. लातूर येथील Amar computer इन्स्टिट्यूटच्या वतीने 2018-19 या शैक्षणिक वर्षांमध्ये केतन होळकर, प्रसाद करमुडे, प्रदोग्न पोतले, जगदीश मदे यांचा Amar computer typing centre येथे गौरव करण्यात आला. त्यांनी येथे संगणकाच्या प्राथमिक शिक्षणासाठी प्रवेश घेतला. त्याबरोबरच स्टेनो हा कोर्स पूर्ण केला. स्पर्धा परीक्षेसाठीही तयारी केली. त्यांच्या या सर्व परीक्षेच्या यशानंतर Amar computer इन्स्टिट्यूटचे 5 विद्यार्थी 2024 या वर्षांमध्ये न्यायालय लिपिक पदावर शासकीय नोकरीमध्ये दाखल झाले आहेत. Amar computer इन्स्टिट्यूटच्या वतीने 2 जानेवारी रोजी इन्स्टिट्यूटचे संचालक नंदकुमार देशमुख यांनी त्यांचा सत्कार करून गौरव केला. या कार्यक्रमाला सायबर क्राईमचे महेश पत्रिके, मनोकामनाचे संपादक वामन पाठक, Amar computer इन्स्टिट्यूटचे संचालक नंदकुमार देशमुख, अमित देशमुख यांच्या वतीने त्यांचा सत्कार करून गौरव केला. यावेळी 2024 ते 25 या शैक्षणिक वर्षांमध्ये कॉम्प्युटर इन्स्टिट्यूटमध्ये प्रवेश घेतलेल्या सर्व विद्यार्थ्यांची उपस्थिती होती.